सिद्धेश्वर कन्या प्रशालेमध्ये अनोख्या पद्धतीने महिला दिन साजरा करण्यात आला. एक मूठ धान्य उपक्रमास विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
सिद्धेश्वर कन्या प्रशालेत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं महिला दिन साजरा करण्यात आला. कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक मूठ धान्य उपक्रमाअंतर्गत इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थिनींकडून धान्य संकलित करण्यात आलं. हे धान्य जागतिक महिला दिनानिमित्त उद्योगवर्धिनी निराधार महिला आणि वृद्धा यांच्या मदतीच्या रूपात देण्यात आलं. मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य आणि मदतीची भावना निर्माण व्हावी यासाठी वरील उपक्रम राबवण्यात आला. तसंच महिला शिक्षकांतर्फे वृद्ध आणि निराधार महिलांना टॉवेल भेट देण्यात आले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी भरड धान्य प्रमुख दर्शिनी होनवडकर व उपप्रमुख सावित्री कोळी तसंच सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी या सर्वांचं सहकार्य लाभलं.